श्री स्वामी समर्थ महाराज की जय अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज ब्रह्माण्डनायकराजादिराजयोगिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर् श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर् श्री स्वामी समर्थ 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 Sri Swami Samarita, Sri Swami, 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 Samarita. श्री स्वामी समर्थ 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 अनंत कोटि ब्रह्मा अनन्तकोटि ब्रह्माण्डनायकराजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय स्वामी समर्थ महाराज की जय स्वामी चरित्रसार अमृत अध्याय पहिला श्री गणेशाय नम श्री सरस्वते नम श्री गुरबेव श्री कुलदेवताय नम श्री अक्कलकोट निवासी पुनर्दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय न्रमानंद परम सुखद केवल ज्ञानमूर्ती तद्धीद गगनसदृशं लक्ष्मीभूतं एक नित्यं विमलचल सर्वसाक्षीभूत भावादित त्रिगुणरहित सा, स सा, सगुरूतन नमामी ओम रक्तांग रक्तवर्णर पद्म सुहास्य वदने कांता टोपी च माला दंडक रक्षित कट्यारक रहित पालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहिमा जय जयाजी क्षीरसागर विलासा माया, चक्रचार अविनाशा शेषशयना अनंतवेशा नामतीता अनंता जो सकळ विश्वास अविश्वासा जनिता समुद्र का कन्या ज्याची कांता जो सर्व कर कारण करता ग्रंथ आर ग्रंथ आरंभू त्या त्या ब्रह्मा ते त्या महाविष्णूचा अवतार जगवदन शिवकुमार एकदंत पा पारद पार्शधर गाम्य लिला जाजे तया तया मंगलाशी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्रसार अमृते पूर्ण निर्विघ्नपणे व्हावे किचा वरद परा प्रसाद मिळता मूड मूड पंडित होते तत्वदा सकळ काव्यार्थ काव्यार्थ ये ती हाता ती ब्रह्मसूत नेमिले जो जो आज्ञा तिर ति मिरनाशक अविद्या खनन छेदक जो स सदबुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य देवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्याच्या नमन नमस्कार वारंवार साष्टांग વિશ્ બ્રહ્મા વિષ્ણુ મહેશ તિની દેવાચા અવતાર લીલા વિયગ્ર અત્રિકુમાર દત્તાત્રય નહી ધર્મસ ધર્મ સંસ્થાપના સંસ્થાપના કરને યુગા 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 અવતાર ગેલી નાના વિધિવેશ નટને જગતપતિ कर्तव्य मग घे तसे अवतार प्रत्यक्ष जे का अत्रिकुमार अक्कलकोटी सचार प्रसिद्ध झाले स्वामी रूप कोटे आणि कोणत्या कुळी कोणत्या जाती कोणत्या कुळी कोणी व कोण वर्णश्रम धर्म कुळी कोणासीही कळेना ते स्वा ते स्वामी नाम महासिद्ध महासिद्ध अक्कलकोट झाले प्रसिद्ध चमत्कार दाविती नानाविधी मनो भक्ती मनोरथ पाविले त्यासी शाष्टांग मने मुनी करती कर प्रार्थनी कर जोडोनी आपुली या व्याख्यात महिमा जा गा गावयाचे योजिले करता आणि करैदा तूच एक स्वामी नाता माझे या ठाई वारता मी पणाची नसेची ऐसे ઐની સ્તુતિ સંતોષેલી સ્વામી રાજમૂર્તિ કેવી લગે ભય દેતી વરદ હસ્તે કરોની આતા નમો સાધુ સાધુ વૃંદાજાહી ભેદાભેદ સ્વામિત્વ સુખી આનંદમયી સદો સદી રાહતી વ્યાસ વાલ્મીકી મહાજ્ઞાની બહુત ગ્રંથ રચિલે જની વારંવાર તયા ચાચરણી मन माझे शाष्टांग, कवी कुळ मुगोटा मुगोट तस नाही मिले कवी कालिदास ज्याचे या नाट्य रचना विशेष प्रिय जगी जाहली श्रीधर आणि वामन ज्याचे ग्रंथ रचना पाहून नितेही डोलाविती मान तयाचे चरण नेमिले ईश्वर चरणी जडली चित्त ऐसे ભક્ત ગ્રંથ આરંભો દયાનમિત વરદ પ્રસાદે કરણી આહો તુમી સંત જન મજ દિન વરી કૃપા કરોણી આપણ હૃદયહસ્તે રાહોણી ગ્રંથ રચના કરાવ કરાવી આતા કરુ નમન જે કાશ્રોતે વિલક્ષણ મહાનિ અને વિદ્વાન સદા બૈસલે ऐसे परी परी हे अमृत जानोनी आदर धरीचे श्रवणी असो असे माझी वाणी ते कडे न पहावी स्वामींच्या या लिला बहुत अस्ति प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिते ग्रंथ पसरले समुद्रासी त्या मोहादे मोहा आप पाहि मुक्त फळे घेतले काही द्यावया मान नाही अनुमान काही न करावा શ્રીસ્વામીચરિતસાર અમૃત નાના પ્રકૃતકતાસમંત આદરે ભક્તિપરીસરે પ્રથમ અધ્યાયગોઢ શ્રીસ્વામીચરસાર અમૃત મંગલચરણ પ્રમ પ્રથમ અધ્યાયગોઢ શ્રીશંકરાર્પણમાસું શ્રી શ્રીપાદવલ્લભર્પણ માસ્ત અદ્યાય દુસરા શ્રી ગણેશય નમ કામના ધરુ જે ભજતી હોય ત્યાં મનોરથ પૂરતી તયસે નિષ્કામ ભક્તા પ્રતિ કૈવલ્યા પ્રતિ હોતસે અક્કલકોટા મંજિરી રાજપા મોદી તય છે ઘરી બૈસલી સ્વામી ચી સ્વારી भक्ती मंडळी वेष्टी साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरोणी दर्शनाचा पातला तयाचे त्या त्याच दिवशी साच आदर केले की त्याच तया, पारसी आला होता दर्शनासी ते येण्यापूर्वी मंडळीच महाराजांनी सुचविले तीन खुर्च्या आणोनी बाहेर मांडा म्हणती एक हारी दोघां गा, दोघांशी बैसोनी दोहोवरी तिसरी वरी बैसले आपण पाहोनी समर्थाचे तेज ज उभय सी वाटले चो साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कोठून स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी आम्ही कर्दळी वनातून कर्दळीवनातून प्रथम आरंभी निघालो मग पाहिले कलकत्ता शहर दुसरे नगर देखोनी अपूर्व बा, बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिले घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटक पावन नाना तीर्थ हिंडलो हरिद्वारा प्रति गेलो पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थ समग्र ऐशे हजारो हजार नगरे आम्ही देखली मग ते सहज गती पातलो गोद काट ताक प्रती जय जिचे जी, जीएची महा महाप्राख्याती पुनरा पुनरावतरी वर वर्णिली के केले गोदावरीचे स्नान पात स्थळ पाहिले परमपावन काही दिवस फिरोनी हैदराबादीसी पातलो ते येओनी या मंगळवेड्याशी बहुत दिवस केला वास मग एओनी पंढरपूर असवी स्वेच्छेने ते, ते राहिलो तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर काही दिव काही दिवस राहिलो ते तो नि स्वेच्छेनी केवळ मग पाहिले मोहळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो तेथे ते आम काही महिने वास केला स्वेच्छेने अक्कलकोटा प्रती येणे पासोनी या नगरात आनंदे आहोत नांदत ऐसे आमचे सकल वृत्तांत असे मुळापासोनी द्वादशे वर्षी मंगळवेड्या प्रति राहिले स्वामी राजयती परी त्या स्थळी त्या स्थळी प्राख्यात विशेष त्या विशेष ज्यांचे न झाली दर्शन येती साधू दिगं दिगंबर लव नीला यती वर्य कमरेवरी કર દર્શન દેતી તયાસી શ્રી સ્વામી ચરિત્રસાર અમૃતે નાના પ્રકૃત કથા સમંત આનંદે ભક્તિ પરીસતે દ્વિતીય અધ્યાય ગોડહા श्री स्वामी च सार सार अमृते द्वितीय अध्याय शुभम भवतु अध्याय तिसरा श्री श्रीगणेशाय नम धन्य धन्य ते या जग जगती स्वामी चरण ज्याची भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती पद कैवल्य। निरविकार स्वा नीरविकार स्वामी मूर्ती तो लोक चमत्कार दाविती काही वर्ष करोनी वेड्यासी मंगळ वेडे सोडले मोहळा म्हणजे वास्तव्य करती आपा टोळ झाले भक्त तेथेची ते तेथेची ते सकल वृत्तांत अल्पमती केवी वर्णू सेवे घेऊनी स्वामीसी टोळ जाते अक्कलकोटासी सी, सी अर्ध टोळीस मागे परतने बाग पडे टोळी गेले चालले उठोनी बहुत वर्जले जले सेवे करी मानीले त्यांनी ते तोनी निघाले अक्कलकोटा प्रति आले ग्रामाद्वारी बैसले यती राज स्वेच्छेने तेथे एक अविंद्य होता तो करी त्यांची थट्टा परी काही चमत्कार पाहता महासिद्धी समजला पूर्व पुण्यवस्थिती आले चोळप्पाच्या गृहाप्रती स्वामी ईश्वर मूर्ती चोळप्पा करी आदरे योगा योगा दिक काही चोळप्पाने केले नाही परी परिभक्ती स्तव पाहि स्वामी आले सदनाते तयाची देखोनी भक्ती स्वामी तेथे ते भजन करी करती तेव्हा चिती आनंद झाला भोसाळ ते पासोनी तयाचा च्या स्व राहिले स्वामी आदरे दिवस साकरी सोळप्पा करी अधिकाधिक तेव्हा राज पदाधिकारी मालोजी राजे गादीवरी सोनी कारभारी परम ज्ञानी असती जे चोळ गृहाप्रती आले कोणी एक कोणी एक येती लोक चमत्कार दाविती, गावात मात पसरली लोका म्हणजे पसरली मात निरुपासी कळला वृत्तांत की आपल्या नगरात यती यती व्याख्यात पातिले वार्ता वार्ता ऐशी राव बोलले काय काय वाणी गावात येती ये ओनी फार दिवस झाले परी परी आम्ही श्रुत पा श्रुत पाही आज वरे झाली नाही आता जाणवनी लवलाही भेटू तया यती यतीवर्या परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसे ऐशी वार्ता ऐकून कानी हे सत्य तरी येता आताच ते येती दर्शना राव रावमुखातून वाणी निघाली तोची यती मूर्ती पुढे ठेली सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची खून पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळोनी गेली दुरी चरणी व... चरणी भक्त झडिले भक्ती जडली ते सकळ सभा आनंदली समस्त पा पाऊले वंदिले शारे पूजिले स्वामी मूर्ती निरूपराय इति श्री स्वामी चरित्रसार अमृत नाना प्रकृत कथा समंत प्रेमळ भक्त परिसोते तृतीय अध्याय गोड हा श्री श्री राजा श्री स्वामी अर्पणमास्तु श्री रास्तु शुभम चरित्र सार अमृत अम्रूत, अमृते अक्कलकोटे नगर प्रवेश तृतीय अध्याय श्री अध्यायोंमी सम अनंतकोटी श्री स्वामी समर्थ महाराज की जय